या एकविसाव्या शतकामध्ये नरभक्षक, हरामखोर असे हगवणेंसारखे सासू सासरे आपल्याला त्या ठिकाणी दिसतायत की ज्यांनी सुनेचा पैशांसाठी छळ केला. मला तर संताप होतोय की बिचारी वैष्णवी जिवंतपणी तर तिला ओरबाडलंच, पण मेल्यानंतर सुद्धा तिचा वनवास जो आहे तो संपला नाही. आज भर कोर्टामध्ये तिच्या चारित्र्यावरती बोटं उठवली गेली. मला हेच सांगायचं आहे की महिला बघा, जिवंतपणी संघर्ष बाईच्या नशिबी आहे, पण मेल्यानंतरही हे सगळे जे लबाड आणि जे हरामखोर आहेत सगळे लांडगे, हे तिचे लचके तोडायचे थांबत नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी हुंडा देऊ नका आणि हुंडा घेऊ नका. बघा, कायदे आहेत का तर आहेत, पोलीस आहेत का आहेत, शिक्षा आहे का सगळं आहे, पण आपण सामाजिक अवेअरनेस जो आपण म्हणतो तो करण्याची तुम्हाला मला सगळ्यांना गरज आहे. एखादी घटना घडते, आपण सगळे त्याच्यावरती रिॲक्ट होतो. Vaishnavi Hagwane कित्येक केसेस पुढे आल्या. आमची परभणीची निर्मल निर्वळे असेल, पूजा निर्वळे असेल, म्हाळुंग्याची किंवा नाशिकची भक्ती गुजराती असेल, अशा कित्येक केसेस येत आहेत आणि त्यामध्ये पोलीस आरोपींना पकडतायत, पण हे जिथे पळून जात आहेत, पाताळात गेले तरी त्यांना उचलून आणायची ताकद आपल्या पोलिसांमध्ये आहे, आपल्या शासनामध्ये आहे आणि ते काम पोलीस करतायत, सरकार करतंय. आज त्यांची बाळं, जसं हिचं बाळ नऊ महिन्याचं वैष्णवीचं, भक्ती गुजरातीचं बाळ साडेपाच वर्षाचं, आणि बिचारी पूजा तर गरोदर होती, तीन चार महिन्याची गरोदर होती, तिलाही आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे सरकार त्यांचं काम करते. आज त्यांची बाळं त्या मुलींच्या आईवडिलांकडे सुरक्षितपणे पोहोचवण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी केलंय. त्या परिवाराने जे वकील सांगितले ते वकील त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. हगवण्याच्या केसमध्ये त्या आरोपीचा मामा म्हणजे वैष्णवीच्या नवऱ्याचा मामा हे I G S Supekar, त्यांना सुद्धा त्यांच्या कर्तव्यावरून दुसरीकडे ढकलण्यात आलेलं आहे. त्याची सुद्धा चौकशी होणार. यामध्ये ज्या ज्या एजन्सीजनी हलगर्जीपणा केलाय त्या सगळ्यांच्या चौकशी होणार आणि त्या ठिकाणी वैष्णवीला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही म्हणाल फक्त वैष्णवीचं नाव घेता, वैष्णवी नाही तर वैष्णवीच्या मारेकऱ्यांना अशा पद्धतीची शिक्षा होईल की या राज्यामध्ये कोणी आपल्या सुनांवरती हात उचलताना, आपल्या लेकी बाळींवरती हात उचलताना शंभर वेळा विचार करतील.
ताई आक्षेप ताई.
अशी भयानक शिक्षा म्हणजे मरेस्तोवर फाशी यांना होईल.